हो, पण साहेब साधा विषय आहे, कुठलाही अर्ज स्वीकारला त्याची ओशी तर दिली पाहिजे हो, कोणताही ऑफिस असू द्या ना, काय अडचण काय आहे?
विषय तुमच्या माहितीसाठी साहेब ऐकून घ्या माझं.
हां
हे जे विषय तुम्ही ऑनलाईन भरला बरोबर आहे, ह्याचा ह्याचा आमच्याकडे काही विषयच येत नाही.
हो भरला.
पहिली गोष्ट हे आपण माहितीसाठी घेतले, कशासाठी बाबा हे तुम्ही फॉर्म भरला.
हां हां बरोबर आहे, पण माहितीसाठी तरी दिला ना आम्ही आता अर्ज तुम्हाला.
हा बरं हा मग तिथे दिला मला अडचणच नाही. पोच आपण कोणाला दिले नाही ना. मग तुम्ही को- नाही नाही तुम्ही कोण तुम्ही दरवेळेस आडवस बाडवस मला असं नाही चालायचं.
कोणाला नसेल दिले नाही नाही पण साहेब काय आडवं तुम्हाला आता पण काय बोललो
तुम्ही काय म्हणले आम्हाला लिहून द्या. अहो पण तसं होतच नाही, कारण की हे आम्ही आतापर्यंत कोणाला दिलीच नाही.
मग नाही नाही अहो मग आडवं नाही, मी तुम्हाला म, कायदेशीर भाषेतच बोलतो साहेब, तुमच्या ऑफिशियल भाषेत.
हां मी तुम्हाला मी तुम्हाला काय नाही सांगितलं की बाबा हे आम्हाला देतच येत नाही.
नाही नाही अर्ज घेतल्यावर तुम्ही नोंदवून घेतला पाहिजे, त्याचा नंबर आवक नंबर टाकून ओशी दिली पाहिजे.
हां हे आपल्याकडे नाहीच, हे आपल्याकडे नाहीच, कारण की हे ऑनलाईन आहे.
हां हां
हा आपल्याकडचं गोष्ट असली तर गोष्ट वेगळी होती.
अहो ऑनलाईन ऑनलाईन तर भरलाच आहे, पण ऑफलाईन पण मागणी केलेली आहे अर्जाची.
ऑफलाईन हे आपल्या माहितीसाठी बाबा कोणी कोणी फॉर्म भरलेत आणि हे उद्या भविष्यात आपल्या तिथं जमा करा, जर माहिती तर जमा करणार आपण.
मग बरोबर आहे ना, मग त्यासाठी आम्हाला ओशी पाहिजे ना नसेल तर.
जेव्हा माग जेव्हा मागते तेव्हा आम्ही तुम्हाला पोच देऊ की बाबा हा ठीक आहे बाबा हे तुम्ही भरली ना ते आम्ही तुम्हाला पोच देऊन टाकू, काय अडचण नाही.
पण साहेब पोच कधी असते? अर्ज दाखल केल्यावर पोच द्यावी लागते ना.
आता देतच नाही ह्याच्या आपण कोणाच पोच दिली नाही, काय अडचण नाही. तुम्ही कधी बी मला सांगा, तुम्हाला जेव्हा लागेल तेव्हा आम्हाला माहिती आहे की तो आम्ही तुम्हाला नंतर पोच देऊन टाकू, काय अडचण नाही.
अहो लागेल तेव्हा कशाला, आता द्या ना मग. आता मी अर्ज
आता नाही, आता कोणाला दिले नाही, तुम्हाला कसं वेगळं द्यायचं? तुम्ही वेगळे आहेत का काही?
नाही नाही कोणाला दिली किंवा नाही दिली ह्याच्याशी मला मतलबच नाही ना साहेब.
हां हा मग संपला विषय. काय तुम्ही वेगळे नाहीत ना काय?
मी अर्ज दिलाय, मला पुरावा पाहिजे अर्ज दाखल केलेला.
अख्ख्या आपल्या अठ्ठावीस फरवरी
कारण ह्याच्या अगोदर साहेब तुम्हाला सांगतो, दोन हजार चौदा पासून मी अर्ज देत आलोय. आरगडे साहेब होते, आरगडे गेले, आरगडे नंतर गुंगुर्डे आले.
बर बर
ह्यांच्या कार्यकाळामध्ये मी माझे नाही म्हणतो पन्नास पन्नास एक अर्ज असतील, प्रत्येक वेळेस त्यांनी असेच अर्ज घेतलेले बिगर ओशीचे. आता माझ्याकडे पुरावा नाही काय बोलायला.
तुमचं नाही नाही आपल्याला तुमचा निकाल लावायचा तर लावायचा.
मी अर्ज दिला आहे सरपंच साहेब, अर्ज दिलाय मी आता. त्या अर्जाला मी ओशी मागतोय तर ओशी देत नाही म्हणते. काय आता ओशीला काय अडचण आहे? आता ओशी प्रत्येक ऑफिसमध्ये ओशी दिलीच पाहिजे ना. ते अर्ज आता.